36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बदलापूर येथील शाळेतील लैंगिक अत्याचाराचं प्रकरण राज्यात गाजत असतानाच अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील काझीखेड येथील जिल्हा परिषद शाळेत शिकविणाऱ्या शिक्षकाने 6 मुलींचा लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपी शिक्षक प्रमोद सरकार विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला उरळ पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी शिक्षक हा वर्ग 8वीच्या मुलींना अश्लील व्हिडिओ दाखवत गेल्या 4 महिन्यांपासून शाळेत शिकवणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनींचा लैंगिक छळ करत होता. पीडित विद्यार्थिनींनी सदर प्रकरण पालकांना सांगितल्यानंतर या संपूर्ण घटनेचा उलगडा झालाय. पालकांनी अकोल्यातील उरळ पोलिसांत धाव घेत शिक्षकाविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. यावेळी संतप्त पालकांनी आरोपी शिक्षक प्रमोद सरदार याला कठोर शिक्षेची मागणी केली आहे. घटनेसंदर्भात जिल्ह्यातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.
दिनांक 20/8/2024 रोजी ठाणेदार पोलीस स्टेशन उरळ यांना बाल कल्याण समिती सदस्य सौ प्रांजली मनोज जयस्वाल यांनी 2:30 वाजता सुमारे फोनद्वारा माहिती दिली की जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा काजीखेड येथे शिक्षक प्रमोद मनोहर सरदार यांनी 6 मुलीचं विनयभंग केलेला आहे. अशी माहितीवरून पोस्टे उरळ याची टीम घटनास्थळी जाऊन तात्काळ शिक्षक याला ताब्यात घेतले. तसेच सायंकाळी पीडित फिर्यादीची जबानी रिपोर्टवरून पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक 292/24 कलम 74 व 75 BNS सह कलम 8 व 12 पॉक्सो याच्याप्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आलेला आहे. पुढची तपास महिला पोलीस सब इन्स्पेक्टर नीता धामधर करत आहेत.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रवी खिराडे, मूर्तिजापूर.